काय तक्रारी काय आहेत तुमच्या रस्त्याविषयी?
रस्त्याविषयी काय, ह्या रोडने मी कंटिन्यू कोल्हापूर वाहतोय. कांदा कांदा माझ्याकडे पिकअप आहे. इथं पाट्याचं काम चालू आहे. ह्या रोडला एवढं बेकारी आहे की सारखं पाठवत होतं गाडीचं मेंटेनन्स आहे. मी एकटाच नाही, ह्या रोडला चालणारा टू व्हीलरला सुद्धा तुम्ही विचारू शकता थांबून की रोडची कंडिशन काय आहे. आज मग बायकांना जर घेऊन जायचं म्हणजे पडायचं काम आहे ते. सगळं खडी उघडी आहे.
किती महिन्यापासून हे काम राहिलंय रस्त्याचं?
माझ्या अंदाजे बरंच दिवस झालं, माझं 6 महिने झालं मला, 6 महिने झालं असेल. हा, एक वर्ष म्हणजे ह्याची बिकट परिस्थिती तर दिवाळीच्या नंतर तिथले झाले, उकळून पडलाय. पहिला जरा बराच होता म्हणजे खडी करणे गेल्यामुळे.
म्हणजे ही खडी करून झालंय तसं त्यांनी काय कामच केलेलं नाही.
हा, हे खडचं खडी करून वर्ष झाला असेल मग, पण उलटून आता जवळ 6-7 महिने होत आले. दिवाळीच्या आधीपासून म्हणलं तर चालेल. पावसाळा चालू झाला का तेव्हा पण उकलाय चालू झाले.
काय मागणं काय तुमचं?
मागणं म्हणजे काय, रोड चांगला हो आणि काय मागणी असेल लोकांची, काय मागणी असणार? ह्या रोडने आम्हाला कायम जायला लागते. पुण्याला जरी जायचं म्हणलं तर दुसरा मार्ग नाही आपल्याला, ह्याच रोडने ह्याला जायला लागते. आणि तिकडनं जायचं म्हणलं तर तिकडनं पण रोड तसंच आहे.
बोला.
मी कुमार रामलिंग पौळ, राहणार वैराग. माझ्या ह्या रोडला 2 किलोमीटर गावापासून 1.5 किलोमीटर घर आहे. ते रस्ता उकरला आहे. चालू रस्ता असताना चांगला रस्ता उकरून त्यावर खडी टाकली. खडीवरनं पुन्हा मुरुम टाकला आणि मुरुम बी वाहून गेला आणि खडी बी वाहून गेली पावसानं. ह्या रस्त्यावरनं आमचं जनावर काय बैलगाडी नेता येत नाही आणि पुढून पुढून वाहनाला बी वाहन चालत जात नाही. ती सरळ आमची बैलगाडी येत असताना अंगावर येते ती. तर ह्या रस्त्याची लवकरात लवकर याला करावी.
कोणता रस्ता आहे हा?
ही मोहोळ वैराग रस्ता. तर ह्या रोडवर एक शाळा आहे इथं, शारदादेवी हायस्कूल वैराग. तर ह्या रोडवरनं लहान लहान लेकरं शाळेतनं घरापासून शाळेपासून येतो. अनेक वाहनं येते ती. लेकरांना रस्त्यावरून चालता येत नाही, वाहनवाला बी वाहन चालवता येत नाही. का तर रस्त्यावरून वाहन चालत असताना खड्डा येतं, दगडा येते मोठी मोठी. त्याच्यामुळं रस्ता ती दगडं हुक येत असताना खड्डं दगडं लेकरा असण्याची एखाद जर लेकराचं काय झालं केलं तर ह्याचा जबाबदार कोण आहे?
तुमची काय मागणी आहे मग बार्शी सार्वजनिक बांधकाम विभागाला?
माझी मागणी आहे की रस्ता लवकरात लवकर करणे शासनानं, हीच विनंती आमच्या शासनाला.
झाला हा रस्ता खणून ठेवलेला आहे. लय त्रास होता जाता येता. लहान मुलं वगैरे जात असताना शाळेत, शाळा इथं शाळा पुढे शाळेत जात असताना मुलालाही दगड उडून लागत आहेत लहान. आणि गाडीवर टू व्हीलर डबल जायची तर काय सोय राहिलीच नाही. दोन चारदा मी सध्या पडलेलो आहे गाडीवरून, पण ते दगड वर आलेले आहेत. जायला भरपूर त्रास होत आहे. तरी हा रोड लवकरात लवकर व्हावा ही मागणी आहे आमची.
मी व्यंकटेश शेषराव बेळंबे, टेलर धंदा आहे माझा. मोहोळ सोडून एक अर्धा किलोमीटर माझं दुकान आहे. दुकानात नुसता धुरळा, ह्या रोडमुळं इतका धुरळा, लोक पडतात बी. सगळ्या दुकानात धुरळा, कपडे बिपडे सगळे घाण होते. तर लवकरात लवकर ही रस्ता दुरुस्त करा.
लवकर रस्ता होणे आणि हे गाडी यायला जायला त्रास व्हायला, सगळ्या शरीराचे झीज व्हायला लागले.
वाहनाची खराब व्हायला दगड
वाहनाचं तर महत्वाचं पंक्चर सारखंच व्हायला.
बोला का.
सिंगल जायला यायला येणं सिंगल डबल तर अजिबात जायला येत नाही.
खडी असल्यामुळे, खड्डा असल्यामुळे वाहन चालू.
हा रस्ता लवकरात लवकर नीटनेटका करावा, नाहीतर आम्ही ह्या
अरे ही रोडची मुलाखत द्यायची काय नाही.
होय बोलता.
विषयावर आंदोलन छेडण्यात येईल.